नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड प्रश्नपत्रिका TCS and IBPS प्रश्नपत्रिका आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे, तर हे प्रश्न तुम्हाला सोडवून घ्यायचे आहे. याच्यातील पहिला प्रश्न बघा काय म्हणतो आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 खोपोली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, भारताचा सर्वात उंच मिनार कोणता आहे? भारताचा सर्वात उंच मिनार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, कुतुब मिनार हा भारताचा सर्वात उंच मिनार आहे. प्रश्न क्रमांक 3 बघा मित्रांनो, सूर्याकडून पृथ्वीकडे येणारी रिकामी जागा टक्के अतिनील किरणे ओझोनच्या थरामुळे अडवली जातात. सूर्याकडून पृथ्वीवर येणारी रिकामी जागा टक्के अतिनील किरणे ओझोनच्या थरामुळे अडवली जातात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील मित्रांनो, 99% किरणे ओझोनच्या थरामुळे अडवली जात असतात. प्रश्न क्रमांक 4 बघा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 जिनेव्हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 5 बघा, प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहे? प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राकेश शर्मा हे आहेत. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 डेसिबल हे ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 720 किलोमीटरचा समुद्र किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. त्याचप्रमाणे प्रश्न क्रमांक 8 बघा, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 9 बघा, सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 लक्षद्वीप हा सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश आहे. लक्षात. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारतीय संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाचे स्वरूप कधी स्वीकारले? भारतीय संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाचे स्वरूप कधी स्वीकारले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 22 जुलै 1947 ला भारतीय संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाचे स्वरूप स्वीकारले आहे. लक्षात ठेवायचं आहे. क्रमांक 11 बघा, भारतात पवन ऊर्जेचा विकास कधी सुरू झाला? पवन ऊर्जेचा विकास कधी सुरू झाला आहे भारतामध्ये? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1990 साली भारतामध्ये पवन ऊर्जेचा विकास सुरू झालेला आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा, पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 क्लोरीन वापरण्यात येते मित्र. त्यानंतरचा प्रश्न बघा, पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरले जाते? पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरले जात असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सोनार तंत्रज्ञान वापरले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला? छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 इसवी सन 1450 साली छपाई यंत्राचा शोध लागलेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न बघा 15वा, खनिज तेलाचे उत्पादन भारतात सर्वप्रथम कुठे केले गेले? खनिज तेलाचे उत्पादन भारतामध्ये सर्वप्रथम कुठे सुरू झाले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 दिग्बोई आसाम या ठिकाणी ते सुरू झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा, भारतातील सर्वात मोठे काजू उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे काजू उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 केरळ हे राज्य सर्वात मोठे काजू उत्पादन करणारे राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 उत्तराखंड या राज्यामध्ये जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 18 बघा, भारताचे कोणते राज्य नेपाळ, भूतान आणि चीन या तीन देशांच्या सीमेवर आहेत? भारताचे कोणते राज्य नेपाळ, भूतान आणि चीन या तीन देशांच्या सीमेवर आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सिक्कीम हे राज्य नेपाळ, भूतान आणि चीन या तीन देशांच्या सीमेवर आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, भारतातील सगळ्यात मोठा लष्करी सन्मान कोणता आहे? भारतातील सगळ्यात मोठा लष्करी सन्मान कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 परमवीर चक्र हा आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, मोहिनीअट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? मोहिनीअट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 केरळ या राज्याचा नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतातील सर्वात लांब बोगदा कोणता आहे? भारतातील सर्वात लांब बोगदा कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अटल रोड बोगदा हा आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिले आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारतीय चलनावरील नोटेवर किती भाषा लिहिलेल्या असतात? भारतीय चलनावरील नोटेवर किती भाषा लिहिलेल्या असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 17 भाषा लिहिल्या असतात. प्रश्न क्रमांक 24 बघा, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राज्यसभा हे आहे आणि कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे. तर कनिष्ठ लोकसभा आहे आणि वरिष्ठ राज्यसभा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, नोटाबंदीची घोषणा कधी केली गेली? नोटाबंदीची घोषणा कधी केली गेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 8 नोव्हेंबर 2016 रोजी नोटाबंदीची घोषणा केली होती. प्रश्न क्रमांक 26 बघा, 1906च्या राष्ट्रीय सभेच्या कोलकाता अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय सभेच्या म्हणजेच काँग्रेस अधिवेशनाचे काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 दादाभाई नौरोजी हे होते. प्रश्न क्रमांक 27 बघा, जागतिक रेडिओ दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक रेडिओ दिवस केव्हा साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 13 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 28 बघा, सर्वात कठीण वस्तू कोणती आहे? सर्वात कठीण वस्तू कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 हिरा ही सर्वात कठीण वस्तू आहे. क्रमांक 29 बघा, पेसमेकर हे रिकामी जागाचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरतात. पेसमेकर हे रिकामी जागाचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरले जाते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हृदयाचा त्रास होणाऱ्या रुग्णाकरिता वापरलं जातं. प्रश्न क्रमांक 30 बघा, हृदयरोगासाठी उपयुक्त असे सफोला खाद्यतेल कोणत्या पिकापासून तयार केले जातं? हृदयरोगासाठी उपयुक्त असे सफोला खाद्यतेल कोणत्या पिकापासून तयार केलं जातं? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 करडईच्या तेलापासून ते केलं जातं. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.